आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार सहाशे पंचावन्न यावर निरूपण पाहणार आहोत. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, करिता भरोवरी दुरावशे दुरी, भवाचे पुरी वाहवशील, काही नलगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, करिता भरोवरी दुरावशे दुरी, भवाचे पुरी वाहवशील. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. आता सांगतो सांगतो म्हणजे लोकांनी विचारलं नसताना महाराज सांगतात. काय सांगतात तर त्या विठ्ठलाला भजा. सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाहीतर काय होईल म्हणतात, नाही तरी गेला जन्म वाया. कारण तुमचा हा जो जन्म तुम्हाला मिळालेला आहे तो जन्म तुमच्या जीवनामध्ये वाया गेल्याशिवाय राहणार नाही असं महाराज सांगतात. आता उदाहरणार्थ न विचारता सांगावं का? शास्त्र सांगतं की न विचारता सांगू नये. कोणी विचारलं तरच आपल्या जीवनामध्ये त्याला सल्ला द्यावा, न विचारता सल्ला देऊ नये. मग न विचारता जर सल्ला देऊ नये, महाराज का सांगतात? मग कसं सांगतात महाराज त्यांच्या जीवनामध्ये? त्यांच्या जीवनामध्ये महाराज सांगतात की या जगामध्ये आमच्यासारखे लोक या जगामध्ये पहिलंपासून म्हणजे सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. म्हणजे भगवंताबद्दल बोलणारे लोक या जगामध्ये पूर्वीपासूनच आहेत. आम्हाला अनुभूती आहे का आमच्या जीवनामध्ये? आम्हाला अनुभूती नाही. पण अनुभूती नसताना सांगावं का या जगाला? अनुभूती नसताना आपल्या जीवनामध्ये सांगू नये. कोणतीही गोष्ट संसारातली असो, परमार्थामध्ये असो, जर आपल्याला अनुभव असला, अनुभूती असेल. आता भगवंताचीच अनुभूती झालेली नाही, त्या नामाचीच अनुभूती आमच्या जीवनामध्ये झालेली नाही, अनुभूतीनं ते आत्मज्ञान आमच्या जीवनामध्ये प्राप्त झालेलं नाही. आणि आम्ही सांगतो की सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. आमचाच जन्म वाया झालेला आहे, मग मी आम्ही तुम्हाला सांगून तुमच्या जन्माचा काही उद्धार होणार आहे का? या जगामध्ये तसं होणार नाही. महाराज स्वतः त्यांच्या जीवनामध्ये अनुभवामधून सांगतात, अनुभूतीमधून महाराज सांगतात. महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये भंडाऱ्या माळावर, भामगिरी माळावर दहा वर्षे दिवस त्या भगवंताचं भजन केलेलं आहे. त्यांना त्यांची आ त्या भगवंताची अनुभूती आलेली आहे, म्हणून सांगतात की नाही तरी गेला जन्म वाया. कारण या जन्माला आल्यानंतर कारण या जगामध्ये त्या आत्मारामाशिवाय आपलं कुणी नाही, त्या भगवंताशिवाय आपलं कुणी नाही. आपण ह्या संसारामध्ये माझं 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 म्हणतो, माझं हे काहीच नाही. म्हणून महाराज सांगतात की अनुभूतीमधून सांगतात की तुम्हाला जर तुमचा जन्म वाया घालायचा नसेल तर तुम्हाला, कारण या संसारामध्ये बरोबरी बरोबरी म्हणजे बरोबरी करण्यामध्ये आपल्या जीवनामध्ये समोरच्याची बरोबरी म्हणा, किंवा त्यानं कार घेतली म्हणून मी कार घ्यायची, त्यानं घर बांधलं म्हणून मी घर बांधायचं, त्यानं लेकराला शिकविलं मी लेकराला शिकवायचे, ही बरोबरी ही बरोबरी तुमच्या जीवनामध्ये कितीही तुमच्या जीवनामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर ही बरोबरी पूर्ण होतच नाही. कारण संसारामध्ये पूर्णता नाहीच, अपूर्णता आहे. जिथं पूर्णच नाही त्याला संसार म्हणतात. पूर्ण का आहे आपल्या जीवनामध्ये? पूर्ण तुमच्या जीवनामध्ये परमार्थ आहे, परमार्थामध्ये पूर्णता आहे. म्हणून तुम्हाला या संसारामध्ये पूर्णता कधी मिळणार नाही. संसारामध्ये तुमच्या जीवनामध्ये समाधान मिळणार नाही, सुख मिळणार नाही, शांती मिळणार नाही, काही मिळणार नाही तुमच्या जीवनामध्ये. म्हणून महाराज सांगतात की बाबा तुमच्या जीवनामध्ये हे संसार करीत करीत त्या विठ्ठलाला भजा, त्या विठ्ठलाचं नामचिंतन तुमच्या जीवनामध्ये करा, नाहीतर काय होईल, नाही तरी गेला जन्म वाया. कारण आपण या मनुष्य देहाला आलेलो आहोत, एक दिवस आपल्याला जायचंच आहे. या बरोबरी बरोबरी करण्याच्या नादामध्ये कधी आपण त्या आपण आपला मृत्यू येईल आणि आपण कधी त्या मृत्यूला आलिंगन देत आले हे आपल्या जीवनामध्ये कधीच कळणार नाही. कारण का दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, करिता बरोबरी दुरावशे दुरी भवाचे पुरी वाहवशील. कारण या जगामध्ये बरोबरी करायचं म्हणजे सायास करून आपल्या जीवनामध्ये आपण बरोबरी करायला लागतो. ही संसार नदी जी आहे हिचा पुरानं वाहिलेली आहे. या पुरामध्ये आजपर्यंत किती जण वाहून गेलेत, कोट्यावधी लोक या संसारामध्ये बरोबरी करण्याच्या नादामध्ये त्यांच्या जीवनामध्ये ते कुठं गेलेत, कसे गेलेत, का गेलेत त्याचा थांग पत्ता आजपर्यंत लागलेला नाही. आणि तुम्हाला जर मग ह्या बरोबरीच्या नादामध्ये लागलात, तुमचाही नंबर त्याच्यामध्ये आहे, तुम्हीही त्या बरोबरी करण्याच्या नादात कधी या भवनगर भव नदीमध्ये तुम्ही कारण वाहून जाताल. कारण हे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काही सांगता येत नाही. आणि इथं एकदा या भवनग नदीमध्ये वाहून गेलेला तो कुठं गेलेला आहे, कसा गेलेला आहे त्याचा थांग पत्ता लागलेला नाही. म्हणून करिता बरोबरी दुरावशी दुरी भवाचे पुरी व्हावसी. कारण या जन्ममरणाच्या चक्रामधून आपल्या जीवनामध्ये सुटण्यासाठी महाराज सांगतात की तुम्हाला त्या पांडुरंगाला शरण जावं लागल, त्याला भजावं लागल. त्याला भजल्याशिवाय, त्याला प्राप्त करून घेतल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये दुसरा पर पर्याय नाही. कारण तुम्हाला जर खरं तुम्हाला तुमचं कल्याण करून घ्यायचं असेल, तुम्हाला त्या या संसारामधून मुक्त व्हायचं असेल, तर तो श्रीहरी, तो पांडुरंग परमात्माच तो तुम्हाला त्या भुवन कारण नदीमधून तरुण पहिल्या तीरावर नेऊ शकतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काही नलगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. महाराज सांगतात की भगवंताला काही लागत नाही. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही समजत असताल की भगवंताला पैसे लागतात, पैसे दान देव, कपडा दान देव, अन्न दान देव, हे काही काही गरज नाही. महाराज सांगतात काही नलगे एक, काही नलगे म्हणजे काहीच नको या संसारामधलं, काहीच त्या भगवंताला लागत नाही. काय लागतं? कारण तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे एक भावची कारण, तुमच्या अंतकरणातला भाव त्या पांडुरंगाप्रती असला पाहिजे. तुम्ही भाव भावानं त्या पांडुरंगाचं नाव घ्या, त्या भावानं तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भक्ती करा. अशी जर तुमच्या जीवनामध्ये भक्ती केलात तर महाराज शपथ घेऊन सांगतात, वाहतसे आन विठोबाची. कारण विठोबाची आण घेऊन सांगतो की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज या अभंगामधून या जगाला उपदेश करतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.